महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, ज्या महामानवाच्या घटनेमुळे आपण राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, मतदार आणि मी उमेदवार आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, माजी राष्ट्रपती APJ Abdul Kalam या विभूतींच्या समोर नतमस्तक होतो. व्यासपीठावर उपस्थित प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्याध्यक्ष बल्लूभाऊ जवंजाळ, मंगेशभाऊ देशमुख, संतोषभाऊ कुचुपले, प्रवीणभाऊ पाटील, शिवाजीराव बंड, राजेंद्रभाऊ याऊल, माजी नगराध्यक्ष रहमानभाई, सुभाषराव मेश्राम, गजेंद्रराव गायकी, राजेशभाऊ वाटाणे, लतीफभाई, कासमभाई, मुजफ्फर हुसेन, शेख मोहम्मद, सचिनभाऊ पिसे, दिवाकरराव तायवाळे. या ठिकाणी त्यांनी अतिशय जुन्या आठवणीला उजाळा दिला ते प्रवीण तळस आणि मोठ्या संख्येने उपस्थित सर्व प्रहार, शिवसेना आणि मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते व मातृशक्ती. बंधूंनो, या ठिकाणी माझे बच्चूभाऊचे आणि सर्व कार्यकर्त्यांच्या जुन्या संबंधांना या ठिकाणी उजाळा देण्यात आला आणि त्यामध्ये पुसटशीच कल्पना दिली की 2004मध्ये दिनेश भाऊंनी मदत केली होती किंवा बाकी गोष्टी कोणालाही माहीतच नाही का बच्चू भाऊंनी लोकसभा लढावी यासाठी आग्रही भूमिकाच मी घेतली होती. आणि अपना भिडू बच्चू कडू आपण जो नारा देत आहे ती घोषणा सुद्धा मीच दिलेली आहे. 1 रुपयात एक मत ही सुद्धा घोषणा मीच दिलेली आहे. ज्याच्या घरामध्ये दिलेली आहे ते शेखर जोशी या ठिकाणी उपस्थित आहे. त्याच्या घरामध्ये गोपनीय बैठक झाली होती, त्यामध्ये ही घोषणा दिलेली आहे. उद्देश असा होता की तळागाळातील सामान्य कार्यकर्त्याची ताकद लोकांना दिसावी आणि निश्चितपणे ती दिसली. थोडंफार आपण 10,000 मतांनी कमी पडलो, नाही तर आता या देशाचं, महाराष्ट्राचं चित्र थोडंसं वेगळं राहिलं असतं. या ठिकाणी माझ्या सामाजिक उपक्रमाचा उल्लेख केला. बच्चूभाऊ हे एक रुग्णसेवेच्या बाबतीत दीपस्तंभ आहे, त्याचा आदर्श प्रत्येकाने घ्यायला पाहिजे. मी माझा आदर्श माझ्या वडिलांकडून घेतला आहे रुग्णसेवेचा, परंतु चळवळीतून, रुग्णसेवेतून जनसामान्याचं काम किती सोपं करता येते आणि जनसामान्यामध्ये स्वतःची प्रतिमा सुद्धा उज्ज्वल करता येते आणि ईश्वरीय कार्य म्हणून आम्ही रुग्णसेवेकडे पाहतो. आणि डॉक्टर गणेश बुब यांच्या सेवेच्या माध्यमातून आम्ही रुग्णसेवेमध्ये अनेक अनेक उपक्रम सुरू केले.
सोशल मीडियाचा वापर, व्हॉट्सअप, फेसबुक याचा वापर आपण दुरुपयोग अनेक ठिकाणी पाहिला असेल, परंतु दिनेश बुब रक्तदान समितीच्या माध्यमातून आम्ही अमरावती जिल्हा नव्हे, महाराष्ट्र नव्हे, भारत देश नव्हे, तर जगभरातले जे रक्तदाते आहेत त्यांच्यासोबत दिनेश बुब रक्तदान समितीच्या मार्फत जोडल्या गेलो आहे. आणि अभिमानाने सांगतो, कमीत कमी 150 पेक्षा जास्त वेळा परदेशात रक्तदान करण्याचं भाग्य आम्हाला लाभलेलं आहे. आमच्या वडिलांचं म्हणणं होतं की कुठलंही काम सुरू करशील तर त्याच्यात सातत्य ठेव. कुठल्याही परिस्थितीत एकदा सुरू केलेलं काम बंद पडता कामा नये. आम्ही इरविन दवाखान्यामध्ये अन्नछत्र सुरू केलं. पूर्वी भोजनालय होते, छोटे छोटे सराय होत्या, धर्मशाळा होत्या, आता सगळ्या बंद झालेल्या आहेत. आता प्लेट सिस्टीमने दाल फ्राय भेटते. दाल फ्राय 3 चपाती आणि थोडासा भात घेतला तरी 200 रुपये कमीत कमी लागतात. अशा परिस्थितीत ग्रामीण भागातील मोलमजुरी करणारा माणूस मोलमजुरी बुडवून त्या ठिकाणी येतो. एका दिवसाचा उपचार एका दिवसात होत नाही, अनेक दिवस थांबावे लागते. म्हणून आम्ही आमच्या खाजगी जागेमध्ये पलंग लावले, रुग्णांचे नातेवाईकांची राहण्याची व्यवस्था केली. अनेक दिवस राहावं लागते म्हणून त्यांचं सामान सुमान चोरीने गेलं पाहिजे म्हणून लॉकरची व्यवस्था केली. त्यांनी सन्मानाने जेवावं म्हणून 5 रुपयात 10 रुपयामध्ये असेल तर जेवणाची व्यवस्था केली. आणि हे उपक्रम आमच्या वडिलांच्या सांगण्यानुसार कधीही बंद पडू दिले नाही. आमच्या वडिलांचा मृत्यू झाला त्याही दिवशी बंद नव्हता, ज्या दिवशी त्यांची अंत्येष्टी होती त्याही दिवशी बंद नव्हता आणि ज्या दिवशी त्यांची तेरवी होती त्याही दिवशी हे उपक्रम सुरू होते. हे अभिमानाने सांगा वाटतं, हेच का सुरू होणार, बंद होणार नाही. आणि या ठिकाणी सांगितलं, खासदार झाले तर बंद पडू द्यायचं नाही, बंद पडणार नाही. इतक्या जोरानं आणि इतक्या आदर्शरित्या सुरू राहील. लोक विचारतात, भाऊ खासदार होने के बाद क्या करेंगे? मैं जो कर रहे वही करेंगे, सिर्फ अच्छे तरीके.